मामाच्या गावाला जाऊया आणि दिसली की जमिनी लाटूया. गोपीनाथराव, पाहतायत ना आपण? अहो, किती नाव गाजतंय आपल्या मुंडे परिवाराचं, किती नाव गाजतं आपल्या महाजन परिवाराचं. गोपीनाथराव, आपल्या मैत्रीला दृष्ट लागली का हो गोपीनाथराव? काय परळी, काय बीड, गँग ऑफ वासेपूर काय, आणि काय सांगायचं आपल्या प्रवीणच्या बायकोनं, सारंगी महाजननं आरोप केले हो आपल्या धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे. काय तर म्हणे, माझी जमीन लाटली बाजार भावापेक्षा कमी भावात. गोपीनाथराव, यासाठी आपण जवळ आलो होतो का हो? गोपीनाथराव, पुढच्या इतिहासात काय लिहून ठेवलंय हे आपल्याला काय माहिती आहे? पण गोपीनाथराव, खरं सांगू, दृष्ट लागली हो आपल्या ह्या दोन्ही परिवाराला. सारंगीनं जाहीरपणे टीव्ही मध्ये आरोप केले की धनंजय मुंडेनं आणि पंकजा मुंडेनं माझी जमीन लाटली. याच्यासाठीच आपण जवळ आलो होतो का हो गोपीनाथराव? आता तर काय म्हणे तो वाल्मिक कराड. अहो, आपल्या वाल्मिकनं म्हणे कोण हाताशी कार्यकर्ते धरले काय, त्या संतोष देशमुख नावाच्या एका सरपंचाची हत्या केली काय? गोपीनाथराव, मन व्यथित व्हायला लागले. काय हो, संतोष आपला भाजपचा कार्यकर्ता, तुमच्या जवळ त्याची नोंद आहे गोपीनाथराव. 3 वेळेचा तो सरपंच आहे. अहो, तो पंकजाचा कार्यकर्ता आणि त्याच आपल्या संतोषची एवढी निर्घृणपणे हत्या याच धनंजय मुंडेच्या कार्यकर्त्यांनी करावी अशी चर्चा सुरू झाली. अहो, पाहिलं का आपला संतोष किती मोठा झालाय? त्याच्यासाठी लोक रस्त्यावर यायला लागलेत गोपीनाथराव. त्याच्यासाठी न्याय मागतायत, मोर्चे निघतायत. बीडमध्ये काय निघाला, पुण्यात काय निघाला, लातूरमध्ये काय निघाला, अहो मोर्चेच मोर्चे निघतायत. पण खरं सांगू, मन व्यथित होते. रोज ते आरोप, रोज ते आपल्या घरच्या कहाण्या आणि मुंडे परिवार आणि महाजन परिवाराच्या बाबतीत लोक जे बोलतात ते काही चांगलं बोलत नाहीत गोपीनाथराव. बघा, संतोषच्या आत्म्याला आपल्याला शांती द्यायची ना गोपीनाथराव. अहो, संतोषला किती तडफडून तडफडून मारण्यात आलं. त्याच्या अंगावर एक इंचही जागा रिकामी सोडली नाही गोपीनाथराव या मारणाऱ्यांनी. एवढी निर्दयी कार्यकर्ते झाली का हो?
गोपीनाथराव, आपल्या वेळेस राजकारणात असा कोट्यवधीचा पैसा होता का हो गोपीनाथराव? गोपीनाथराव, आपण किती कष्टानं आणीबाणीमध्ये आपण जेलमध्ये एकत्र राहिलो, तिथून आपल्या परिवाराच्या रेशीम गाठी बांधल्या गेल्या आणि गोपीनाथराव तुम्ही आमचे मेहुणे झाला. म्हणून काय चाललंय गोपीनाथराव? अहो कोणी मामाची जमीन लाटतं का हो? इकडं तर मामा मामी म्हणायचं आणि इकडं तर जमिनी लाटायचा उद्योग या लोकांनी केला अशी लोक चर्चा करायला लागली. गोपीनाथराव, मी पण आता व्यथित झालेलो आहे. गोपीनाथराव, हे जे काही चाललेलं आहे आज तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये, परळीमध्ये, या सगळ्या घटनांनी मन व्यथित होऊन चालले. दररोज आरोप, संतोष मारणे, संतोषनं केलेली हत्या याची चर्चा आपल्या देशातच नाही गोपीनाथराव, तर जगामध्ये सुरू आहे. आज संतोष देशमुख जगामध्ये प्रसिद्ध झाला का माहितीये? त्याला ज्या पद्धतीनं मारलं, अहो तुम्हाला काय सांगू, काल मला विलासराव भेटले, अंतुले भेटले, आम्ही मॉर्निंग वॉकला सोबत असतो फिरत. गोपीनाथराव, काल तुम्ही आलाच नाही फिरायला. हा, तब्येत बरोबर नाही होय. अहो चांगली होईल, काही काळजी करू नका. बरं, आपल्या पंकजा मुंडेचं काय चाललंय बघ. पंकजानी थोडं तरी बोलायला पाहिजे बघा गोपीनाथराव. खरं सांगू, पंकजाचा तो कार्यकर्ता आणि पंकजांच्या बूथ प्रमुख म्हणून त्यांना काम केलेलं आहे. आणि खरं सांगू गोपीनाथराव, पंकजांनी सुद्धा जर बोललं तर लोकांच्या मनात पंकजा मुंडेबद्दल जो गैरसमज आहे ना, तो पूर्णपणे दुरुस्त होऊ शकतो. लोकांबद्दल पुन्हा चांगली प्रतिमा निर्माण होते. आणि काय चाललंय हो? संतोषच्या हत्येचं राजकारण सुरू झाले. संतोषच्या हत्या एक प्रकारे लोकांनी शस्त्र म्हणून वापरायला सुरुवात केली का हो गोपीनाथराव? या संतोष देशमुखाची हत्या जिव्हारी लागलेली आहे मुंडे परिवाराच्या आणि आमच्या महाजन परिवाराच्या सुद्धा, तर नव्हे संपूर्ण या महाराष्ट्रातल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या. आता आपला धनंजय मुंडे आणि करुणा मुंडेंची कहाणी काय सांगायची, याची चर्चा तर अख्ख्या देशात चालू आहे. आणि त्यातल्या त्यात आपली प्राजक्ता माळीचे रडणं, प्राजक्ता माळीचं ते अश्रू सगळ्या जगाने बघितले. काय चालले हे राजकारण, कुठं नेऊन चालले, कुठं घेऊन सोडलो आपण महाराष्ट्र? गोपीनाथराव, आठवतंय तुम्हाला? तुम्ही एकेकाळी गुंडांचे कर्दन काळ होतात, गुंडांचं एन्काउंटर करून मुंबईचा दहशतवाद तुम्ही मोडीत काढण्याचं काम केलं.
गोपीनाथराव, बघा, त्या प्राजक्ता माळीचे अश्रू बोलून जातात की एखादी जर हिरोईन, एक तरुणी, एक महिला जर कष्टानं आपल्या जिद्दीनं मोठी होत असेल तर त्याला सुद्धा लोक नावं ठेवतात. गोपीनाथराव, गोपीनाथराव, कसं व्हायचं या महाराष्ट्राचं? या महाराष्ट्राचा सन्मान कोण आता राखणारे गोपीनाथराव? आता ही जबाबदारी धनंजय मुंडेंनी घ्यायला पाहिजे. पण धनंजय मुंडे आपल्या एका वेगळ्याच वादात आहे. धनंजय मुंडेंची कार्यपद्धती, धनंजय मुंडेंनी केलेलं वाल्मिक कराडांना जवळ आणि धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडांना दिलेले पूर्णपणे अधिकार या दोन्ही परिवाराच्या मुळावर यायला लागले. गोपीनाथराव, अहो मला सांगा, माझ्या प्रवीण महाजनची सारंगीची जमीन धनंजय मुंडेंनी घ्यावी असं तुम्हाला वाटतं का हो? का धनंजय मुंडेच्या कार्यकर्त्यांनी ते केला? अरे रे रे, अत्यंत वाईट वाटतं गोपीनाथराव. आपल्या पश्चात काय वाताहत झाली या आपल्या कुटुंबाच्या राजकारणाची. हा पंकजा पराभूत झाली, बरं आहे, तिला काही का होईना आमदार पद दिलं, आता पुन्हा मंत्री केलं. पण मला एक सांगा गोपीनाथराव, आता वाल्मिक कराड दिसतोय फोटो, फडणवीस दिसतायत, एकनाथ शिंदे दिसतायत, अजितदादा दिसतायत. मग मला सांगा, ह्या राजकारणी लोक या सर्व लोकांना असं जवळ कसं करतात? का पुन्हा सत्तामधून संपत्ती आणि संपत्तीमधून सत्ता याच्यासाठीच या गुंडगिरीला पाठबळ मिळतंय का? का या गुंडगिरी करणाऱ्या लोकांना वाटतं की आमच्या पाठीशी हे सगळे लोक आहेत, मग आम्ही कसंही वागलं तर चालतं? गोपीनाथराव, आपल्या काळातलं राजकारण वेगळं होतं हो. गोपीनाथराव, काय मला न जाणे तुम्हाला सारखं बोलावं बोलावं. आपला सुरेश, हा बघा आपला सुरेश धस. हो, हा सुरेशला मानलं पाहिजे बरं का. सुरेश मात्र का नाही चांगलं स्पीच द्यायला शिकला होता. आणि खरं सांगू, सुरेशने ज्या पद्धतीनं हा आवाज उठवलेला आहे ना, अख्ख्या महाराष्ट्रात आवाज गाजतोय सुरेश धसाचा. आणि सुरेश धसची स्टाईल काय, आता तर काय म्हणे नवीन मुन्नी आणलेली म्हणे, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए. काय राजकारण सुरू झाले बघा गोपीनाथराव. मी बघा आता काही नाही, मला जरी स्वर्गात जर मी करमत नसलो ना, बस आपलं इंडियातलं सगळे दूरदर्शन पाहत राहणे, टीव्हीवरल्या बातम्या पाहणे, अहो पिक्चर बघायची गरज नाही, सगळ्या स्टोऱ्या. आणि सुरेश धसाच्या तोंडून जर ऐकलं ना, वा वा वा, धम्माल धम्माल. पण गोपीनाथराव, खरं सांग, खरंच असं घडतंय का हो? खरंच परळीमध्ये 109 मृतदेह सापडले का हो? खरंच 3 दिवसाला एक मृतदेह सापडतो का हो? गोपीनाथराव, एवढा दहशतवाद, लोक एवढे घाबरलेले, आणि कशामुळे झाला हो? आपल्या काळी नव्हतं बघा गोपीनाथराव असं. आपल्या काळचं राजकारण फार वेगळं होतं. माझी एक राय आहे गोपीनाथराव, तुम्ही स्वप्नामध्ये जा धनंजय मुंडेच्या आणि धनंजय मुंडेला सांगा, अरे धनू, वाल्मिक कराडांना थोडस दूर ठेव. ज्या वाल्मिक कराडांना तुम्ही जवळ केले, त्या वाल्मिक कराडांपासून तुमची बदनामी वाढलेली आहे. पुन्हा एकदा आपलं मुंडे घराण्याचं वैभव प्राप्त करायचं असेल तर संगत ही चांगल्याची ठेवली पाहिजे आणि आपण कोणाला जवळ करतो याचं भान पाहिजे गोपीनाथराव. गोपीनाथराव, मला तर असं वाटतंय, वाल्मिक जर सुधारला, धनंजय मुंडे जर सुधारले, तर दोघं मिळून काहीतरी विकासाची चांगली कामं करू शकतात. अहो, शेवटी मला सांगा, संपत्ती, संपत्ती, संपत्ती सगळं सोडून आपण सुद्धा निघून आलो ना. मग मला सांगा, त्या संपत्तीचा अर्थ काय? अहो, एक जीवन आपण जिवंत आहोत तोवर त्या संपत्तीचा आपल्याला उपभोग आहे आणि आपण एकदा गेलो की त्या संपत्तीची वाताहात होते, त्या संपत्तीचा अधिकार दुसरेच गाजवायला लागतात.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.